नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Pakistan चे एक लष्करी अधिकारी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलतानाचा व्हिडिओ सुरुवातीला आपण पाहूया आणि ते बोलत असताना त्यांनी त्याच्यामध्ये काही व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूया.
And listen to the truth of Pulwama by the governor of Kashmir at that time, the Indian Kashmir at that time.
Pulwama की शहादत को याद रखो और अब हम बालाकोट करेंगे, ये करेंगे, वो करेंगे। तो उसको इलेक्शन के लिए यूज करना चाहते थे कि ये Pakistan ने किया, हमारे जवान मारे और अब हम हराएंगे। कि अब ये सारा ओनस Pakistan की तरफ जाना है तो चुप रहिए।
मतलब ये एक तरह की सरकार की चालू पॉलिसी थी कि blame Pakistan and we will get credit and it will help our election.
Exactly, yes, exactly.
So what's happening now? Is it something different? It's the same playbook.
आपण आत्ता जो व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये Pakistan चे लष्करी अधिकारी जे व्हिडिओ दाखवत आहेत, या व्हिडिओमधल्या लोकांना आपण ओळखतो. एक म्हणजे जम्मू काश्मीरचे तत्कालीन, म्हणजे 2019ला जेव्हा पुलवामाचा हल्ला झाला, पुलवामामध्ये 40 जवानांची हत्या करण्यात आली, त्यावेळी जे जम्मू काश्मीरमध्ये राज्यपाल होते ते Satyapal Malik, त्यांची मुलाखत राहुल गांधींनी घेतलेली आहे, त्यातला थोडासा अंश आपण पाहिला. आणि त्याचबरोबर करण थापर हे जे मुलाखतकार आहेत त्यांनी याच सत्यपाल मलिकांची मुलाखत घेतली आहे, त्याचा एक अंश पाहिला. या दोघांमध्ये Satyapal Malik काय सांगतायत दोन्ही या क्लिप्समध्ये की पुलवामाची घटना जी घडली होती, जवानांची जी हत्या झाली, त्याचा पूर्णपणे आरोप, त्याचं खापर हे Pakistan वर फोडलं जाईल आणि त्याचा उपयोग निवडणुकीसाठी केला जाईल, म्हणजे तत्कालीन लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्याचा उपयोग केला जाईल, असं Satyapal Malik त्या मुलाखतीमध्ये सांगतायत, दोन्ही मुलाखतींमध्ये. म्हणजे किती गंभीर आहे पहा. म्हणजे ह्या मुलाखती यापूर्वी सुद्धा आपण ऐकलेल्या आहेत, पण त्या त्यावेळेला केवळ मुलाखती म्हणून ऐकल्या, पण आत्ता आपण जे पाहिलं त्याच्यामध्ये Pakistan चा लष्करी अधिकारी हे व्हिडिओ वापरतोय, हे व्हिडिओ लोकांना, तिकडच्या पत्रकारांना दाखवतोय की बघा, जम्मू काश्मीरमधले तत्कालीन राज्यपाल जे आहेत ते सुद्धा म्हणतायत की Pakistan ला अडकवण्याचा प्रयत्न आहे पुलवामाची घटना. म्हणजे पुलवामाची घटना ही जाणीवपूर्वक करण्यात आली आहे किंवा ती घडली आहे तर त्याचा उपयोग Pakistan वर खापर फोडायचं आणि त्याचा निवडणुकीसाठी उपयोग करायचा, यासाठी कसा केला जातोय ते पहा. आणि हे तिकडचे राज्यपाल बोलतायत.
म्हणजे हे सगळे राज्यपालांनी केलेले जे आरोप आहेत, Satyapal Malik ज्यांना आज हे सगळे विरोधी पक्षातले लोक डोक्यावर घेऊन नाचत असतात, त्यांनी केलेले आरोप, ते आरोप म्हणून तेव्हा सगळ्यांनी चर्चा केली की बघा Satyapal Malik तिकडचे राज्यपाल असताना कसे गंभीर आरोप करतायत. पण आज काय परिस्थिती आहे, Pakistan आतले लोक आज हे व्हिडिओ वापरतायत आणि दाखवतायत की आम्ही कसे निर्दोष आहोत, आम्ही हे काही घडवलंच नाही, आमच्यावर आरोप केले गेले आणि ते का केले गेले तर निवडणुका जिंकण्यासाठी. आणि बघा हे सगळं कोण बोलतंय तर भारतामधलेच एक राज्यपाल बोलतायत. म्हणजे या विरोधकांनी जे काही प्रश्न विचारतात, जे आरोप करतात सरकारवर, बेलगाम आरोप केले जातात, त्याला कोणता आधार नसतो, निरर्थक आरोप करायचे, पण ते आरोप करत असताना त्याचा उपयोग किंवा एक प्रकारे दुरुपयोग हा आपलं शत्रू राष्ट्र कसा करेल याचा विचार सुद्धा ते करत नाहीत. आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसत आहेत की असे व्हिडिओ, अशी माहिती किंवा असे जे काही वक्तव्य केलेले आहेत आपल्या इकडच्या विरोधकांनी, त्याचा उपयोग हे Pakistan चे लष्करी अधिकारी, Pakistan मधले नेते असतील ते करतात आणि ते त्यांच्या जनतेलाही सांगण्याचा प्रयत्न करतात की बघा आम्ही निर्दोष आहोत, आम्ही काहीच केलं नाही, भारत सरकार जे तेच अशा पद्धतीने आमच्यावर एक खापर फोडतंय, आम्ही ते घडवून आणलं म्हणून सांगतंय, प्रत्यक्षात त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी आमच्या नावाचा असा वापर करायचा आहे. त्यामुळे किती धोकादायक आहे पहा. आता ही जी पहलगामची घटना घडली त्यामध्ये सुद्धा सातत्याने आरोप काय केले गेले, Pakistan वर कोणी आरोप केले नाहीत, Pakistan ला कोणी धारेवर धरलं नाही. मग भारत सरकारने म्हटलं की Pakistan चा याच्यात सहभाग आहे आणि आम्ही याच्यावर कारवाई करणार, पण प्रश्न कोणते विचारले गेले तर Pakistan वर कारवाई कधी करणार, तुम्ही अजूनपर्यंत कारवाई करत नाही आहात, तुम्ही सुरक्षा व्यवस्था का ठेवली नाहीत तिकडे, हे प्रश्न विचारले गेले. 12-13 दिवस झाले तुम्ही अजून कारवाई करत नाही आहात Pakistan वर. म्हणजे जाब कोणाला विचारत राहायचं तर आपल्या सरकारला विचारायचं, पण त्याच्यातून शत्रू राष्ट्राला काय फायदा होईल याचा विचार सुद्धा करायचा नाही. हेच सगळे विरोधक पहलगामच्या घटनेनंतर म्हणत होते की आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, त्यांनी जी काय कारवाई करायची ती करा. पाठीशी आहोत म्हणजे काय, तर पाठीशी असून काय तुम्ही पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे सगळे विरोधक करताना दिसत होते. म्हणजे त्या ठिकाणी घडलेली घटना जी आहे त्याविषयी सरकारने भूमिका घेतली की याच्यात Pakistan चा सहभाग आहे आणि आम्ही कारवाई करणार आहोत, तर Pakistan बद्दल एकही शब्द बोलायचा नाही, किंबहुना Pakistan ला कसा फायदा होईल याविषयी बोलायचं. संजय राऊत हे म्हणाले की अजून इतके दिवस झाले, 12 दिवस झाले, 13 दिवस झाले, तुम्ही कारवाई करत नाही आहात, तुम्ही कारवाई केली पाहिजे. मग ही घाई कशासाठी करण्याची आवश्यकता आहे? जी काय कारवाई करणार आहे ते सरकार करणार आहे.
त्याच्यामध्ये मग सुरक्षितता जी होती लोकांची त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही, ती जाणीवपूर्वक केलं गेलं का, तिकडेच का सुरक्षितता नव्हती पहलगाममध्ये, असेही प्रश्न विचारायचे. काँग्रेसचे नेते वडेट्टीवार तर पुढे जाऊन म्हणाले की दहशतवादी कशाला विचारतील त्यांना धर्म किंवा नाव, त्यांना कुठे वेळ असतो. त्यांची तर मजल इथपर्यंत गेली की दहशतवादी कसे काम करतात हे सुद्धा वडेट्टीवारांना चांगलं माहिती आहे. आणि हे अशा पद्धतीचे वक्तव्य किंवा आरोप जेव्हा केले जातात त्याचा निश्चितपणे फायदा शत्रू राष्ट्राला होतो की बघा इकडचेच लोक सरकारवर अशा पद्धतीने आरोप करतायत, सरकारलाच खोटं पाडतायत ते लोक आणि आपल्याला त्याच्यामुळे फायदा होतोय. आता ही कारवाई जी आपण केली Pakistan वर, लष्करी कारवाई केल्यानंतर जो काही Pakistan ला जबरदस्त Danka आपण दिलेला आहे त्यानंतर त्याचं स्वागत केलं का इकडे कोणी? तर ते केलं नाही. त्यावेळेला सगळे गप्प होते. पण ज्या वेळेला युद्धविराम झाला, Pakistan ने आपल्याकडे मागणी केली की आम्हाला हे थांबवायचंय, आम्हाला पुढे हा संघर्ष नको आहे, तेव्हा युद्धविराम झाल्यानंतर सगळे हे विरोधक जागे झाले. आणि आता काय म्हणायला सुरुवात केली की हे कसा काय युद्धविराम झाला, अचानक का झाला, आपण एवढं वरचढ होतो, Pakistan वर आपण कारवाई केली होती, मग अचानक आपण युद्धविराम का केलेला आहे, आपल्यावर कोणाचा दबाव आहे का, अमेरिकेचा दबाव आहे आपल्यावर आणि आपण घडवून आणलेला आहे का? म्हणजे हे तर आधी आरोप झालेच. ज्यावेळेला पहलगामची घटना घडली तेव्हा हे कोणीतरी जाणीवपूर्वक केलेलं आहे का, बिहारची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत या पहलगामच्या घटनेचा फायदा उचलण्यासाठी हे जाणीवपूर्वक घडवून आणले का, असे घाणेरडे आरोप जे आहेत ते आपल्या इकडच्या विरोधकांनी केले. आणि हा जो काही अविश्वास तुम्ही दाखवताय, टीका करायला काहीच हरकत नसते सरकारवर, पण ती टीका करताना त्याची काहीतरी मर्यादा असावी लागते, जी Satyapal Malik आंनी पाळली नाही मर्यादा. आपण काय बोलतो आहोत त्याचा कोणाला काय उपयोग होईल याचा जराही विचार केला नाही. त्याचा उपयोग कोणी केला? आता Pakistan ने केला. आज ही जी वक्तव्य पहलगामच्या घटनेबद्दल केली जात आहेत विरोधकांकडून आणि त्यावर टाळ्या वाजवल्या जात आहेत की बघा कसं विरोध, कसं सत्ताधारी पक्षाला मोदींना आम्ही कोंडीत पकडलं, पण हीच वक्तव्य हेच पुन्हा पाकिस्तानी वापरणार आहेत की बघा पहलगामची घटना जी आहे ती यांनी बिहारच्या निवडणुकीसाठी केलेली आहे असं म्हटलं जातंय. आणि कोण म्हणतायत? भारतामधलेच विरोधक म्हणतायत, आम्ही नाही, पाकिस्तानी नाही म्हणत आहेत. म्हणजे त्यांना एक असा त्या ठिकाणी आधार मिळतो की आम्ही कसे याच्यामध्ये नाही आहोत, आम्ही निर्दोष आहोत, आमच्यावर एक खापर फोडलं जातंय मोदी सरकारकडून. त्यांचेच विरोधक सांगतायत की निवडणुकीसाठी ह्या सगळ्या याचा उपयोग केला जातोय.
मी किती गंभीर घटना आहे पहा. आणि हेच सगळे विरोधकात प्रश्न विचारतायत, या प्रश्नांची उत्तर द्या, त्या प्रश्नांची उत्तर द्या. या प्रश्नांची कोण उत्तर देणार? तुम्ही जे आरोप करताय त्याचा दुरुपयोग हे सगळे पाकिस्तानी लष्करी अधिकारी, पाकिस्तानी नेते करतायत तुमच्याच वक्तव्यांना धरून, त्याची उत्तरं कोण देणार? हे तुम्ही जे चुकीचे संदेश पाठवताय, चुकीचे संदर्भ देतायत, सगळी माहिती त्यांना देताय, काहीतरी खोटी माहिती जी आहे ती, त्याचा उपयोग ते करतायत, त्याची उत्तर कोण देणार आहे? त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे असली पाहिजेत. किंबहुना पुलवामाचा जो काय हल्ला झाला त्याविषयी Pakistan च्याच एका अधिकाऱ्याने माहिती दिली पत्रकार परिषदेमध्ये, त्या अनवधानाने दिली किंवा काय माहिती नाही, पण खरं जे आहे ते बाहेर पडलेलं आहे, समोर आलेलं आहे. हा अधिकारी काय सांगतो ऐका पहिल्यांदा ते त्याची clip.
We did try to tell them with our tactical brilliance in Pulwama. Now we showed them our operational prowess and strategic guile and guide.
हा अधिकारी काय म्हणतोय की पुलवामाचं जे आपण घडवून आणलं, टॅक्टिकल ब्रिलियन्स जो आम्ही दाखवला, म्हणजे डावपेचातला ही कुशलता, कौशल्य हे आम्ही दाखवलं, तसंच आत्ता आपण दाखवलेलं आहे. म्हणजे आत्ता ही जी घटना झाली त्याच्यामध्ये आत्ता हा जो संघर्ष चालू होता त्यावेळेला सुद्धा आम्ही हेच कौशल्य दाखवलं जे आम्ही पुलवामाच्या वेळेला दाखवलं. पुलवामाच्या वेळेला काय टॅक्टिकल ब्रिलियन्स दाखवला, तो हाच की आपल्या जवानांची हत्या घडवून आणली, ती Pakistan नेच घडवलेली आहे, याचा धडधडीत पुरावा आहे. माझं Pakistan च हे मान्य करतोय की पुलवामाची घटना जी आहे ती त्यांच्या डावपेचात्मक कौशल्याचा भाग आहे. कसं आम्ही कौशल्य दाखवलं तिथे आणि कोणाला कळलंही नाही, आम्ही या जवानांची हत्या केली. मग आज जर Pakistan हे मान्य करतोय तर मग Satyapal Malik यांच्या आरोपांचं काय करायचं? ते तर म्हणत होते की Pakistan वर हे जाणीवपूर्वक केलं जाते, त्यांच्यावर खापर फोडलं जाते निवडणुकीसाठी, पण Pakistan तर कबूल करतोय की आम्हीच हे घडवून आणलं म्हणून. म्हणजे Satyapal Malik हे याच्यामध्ये पूर्णपणे खोटारडे आहेत आणि ते खोटे आरोप करत होते हे स्पष्ट झालं. असेच आरोप आता पहलगामच्या घटनेबद्दल सुद्धा केले जात आहेत, मग ते सुद्धा खोटेच आहेत आरोप आणि त्यांचा उपयोग असाच Pakistan करणार आहे.
मग या सगळ्यासाठी काय नेमकं कारवाई केली पाहिजे? हे सगळे जे कोणी आरोप करणारे Satyapal Malik यांच्यासारखे लोक जे एका संविधानिक पदावर बसलेले असताना अशा पद्धतीने घाणेरडे आरोप करतात, भारत सरकारलाच अडचणीत आणतात, भारताला अडचणीत आणतात, भारताची बदनामी करतात, त्यांना अटक का होऊ नये? यासाठी अटकच केली पाहिजे. जे धडधडीत आरोप करतात की सरकारनेच हे घडवून आणलेलं आहे निवडणुका जिंकण्यासाठी, आणि तिकडे Pakistan मात्र कबूल करतोय की आमचा हा ब्रिलियन्स आहे म्हणून, आमचं कौशल्य याच्यातलं. मग या सगळ्या विरोधकांवर काय कारवाई व्हायला पाहिजे? या विरोधकांना अटक केली पाहिजे, त्यांच्या गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत की ते अशा पद्धतीने बिनबुडाचे आरोप करतात, तोंडाला येईल ते आरोप करतात आणि त्याचा फायदा शत्रू राष्ट्र उचलतायत आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी त्यांना याचा उपयोग होतोय. तुमचे व्हिडिओ, तुमची वक्तव्य ते Pakistan मध्ये दाखवतायत, याची लाज तरी बाळगली पाहिजे विरोधकांनी. तुमचे व्हिडिओ दाखवून आज ते स्वतः निर्दोष ठरण्याचा प्रयत्न करतायत. याच्यावरनं दिसून येतं की Pakistan तर आपला शत्रू आहेच, पण हे जे देशातले जे विरोधक आहेत हे सुद्धा आपले शत्रू बनलेले आहेत, हे देशाचे शत्रू बनलेले आहेत की देशाला ते कधी अडचणीत आणू शकतील. विरोधी पक्ष हवाय असं म्हणतात हे, पण तो कशासाठी हवाय? सरकारला कुठेतरी योग्य वळणावर आणण्यासाठी, सरकारच्या चुका होत असतील त्या दाखवण्यासाठी विरोधी पक्ष लागतो. पण हा तर विरोधी पक्ष देशालाच बुडवायला निघालेला आहे. देशाच्याच विरोधात माहिती जी आहे ती शत्रू राष्ट्राला पुरवतोय, की शत्रू राष्ट्राला फायदा करून देतोय. मग यांच्यावर कारवाई व्हायला नको? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.